क्रमांक 22 अ या प्रभागातून मी अजित अर्जुन बनसोडे, राष्ट्रवादी अजितदादा या घड्याळ चिन्हावर माझी उमेदवारी निश्चित झालेली आहे. माझा अर्ज मंजूर झालेला आहे. तरी मी या प्रभागात उभारलो ज्या ज्या त्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी अगोदर पण माझ्या मिसेसच्या माध्यमातून मी प्रयत्न केला होता. कामं वगैरे आम्ही केलो होतो, जनतेच्या टचमध्ये चांगल्या प्रकारे होतो. आपल्याला पूर्णतः पहिल्यापासून आंबेडकर चळवळीचा वारसा वसा असल्यामुळं सामाजिक कार्याची आवड आहे. त्या माध्यमातून आम्ही काम करतो, लोकांच्या अडीअडचणीला जात असतो.
मागच्या वेळेस तुम्ही MIM पक्षाकडनं निवडणूक लढली होती, यावेळेस पक्ष बदललाय, काय सांगाल?
MIM कडून लढवलं होतं, त्यांनी पण आम्हाला संधी दिली होती सभागृहामध्ये जायचं. तर आता म्हणजे या वेळेस आम्हाला सर्व आमचे सहकारी बांधव जे MIM मध्ये होते ते सर्वांनी आम्ही मिळून एक निर्णय घेतला की सत्ताधारी पक्षामध्ये गेल्यामुळं वार्डाच्या विकासाला चालना मिळते आणि राष्ट्रवादी अजितदादा गट शिवशाहू फुले आंबेडकरवादी असल्यामुळं त्या विचारधारेला मानून आणि अजितदादा विकासाच्या दृष्टीनं खूप स्ट्रॉंग भूमिका घेतात आणि सर्वसमावेशक वागणूक देतात. त्यामुळं अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सत्ताधारी असल्यामुळं दादा सोलापूर शहरासाठी जास्तीत जास्त मदत करतील आणि दिलेत. आमच्या प्रभागाला अजितदादांनी 50 कोटीचा निधी दिला. अजितदादा का कारण तो भाग हा गरीब संमिश्र मिश्र वस्तीचा असल्यामुळे त्या भागाचा विकास व्हावा हा उदात्त दृष्टिकोन ठेवून अजितदादांनी खूप मोठं आमच्या प्रभागाला मदत केलेली आहे आणि त्याचाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या प्रभागातील जनतेने आम्हाला अजितदादा घड्याळ या पक्षाला निवडून द्यावं आणि याच्यापेक्षा अधिक आम्ही चांगल्या प्रकारे दर्जेदार काम देण्याचा 100% प्रयत्न करू.
प्रभाग 22 जो आहे तो अतिशय नावाजला, आता सध्या चर्चेतला भाग आहे प्रभाग 22चा. किसन जाधव, नागेश गायकवाड यांनी पक्षाला रामराम करत भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला, उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्याला उमेदवारी अर्ज आणि एबी फॉर्म मिळाल्यामुळं हा पक्षप्रवेश झाला. सद्यस्थितीला तिथं वातावरण काय आहे?
सद्यस्थितीला आत्ता सध्याचं वातावरण राष्ट्रवादी अजितदादा घड्याळ या पक्षाचं आहे, कारण दादांनी त्या वार्डावर त्या प्रभागावर खूप प्रेम केलेलं आहे. पक्षाच्या माध्यमातून आपल्या जे जे नेते होते, आता ज्या पक्षात जे काम करत होते त्यांनी पक्षाचं एकनिष्ठ आहे म्हणून त्यांनी काम करतात, म्हणून त्यांना दादांनी भरभरून निधी दिला. तेव्हा पक्ष वाढावा, विचारधारेमध्ये आपल्या ताकद तयार व्हावी या उद्देशाने दादांनी तिथं दिलेला आहे. आता सध्या राष्ट्रवादी घड्याळाचं वातावरण खूप छान आहे. आपल्याला पुन्हा हा गड राष्ट्रवादीचाच आहे हे सिद्ध करायचं आहे. हे माझं जनतेला माझ्या इथले आव्हान असेल. माझ्या पॅनलमध्ये मी अनुसूचित जातीमधून तहसीन शेख हे महिला ओपनमधून, OBC महिलामधून अंबिका जाधव ह्या आहेत आणि जुबेर शेख हे ओपन पुरुषमधून आहेत. असे आमचे 4 उमेदवार आहेत.
राष्ट्रवादीने जे उमेदवार दिलेले आहेत त्यातलं तुम्ही सोडून बाकी तिन्ही उमेदवार नौके आहेत आणि त्यांचं प्रभागामध्ये कुठं नावही आतापर्यंत ऐकण्यात आलेलं नाही. तर तुम्ही आता ह्या जाणाऱ्या निवडणुकीला कोणते हे घेऊन पुढे जाणार?
असं म्हणणं आपल्याला योग्य राहणार नाही. AIMIMचे जे उमेदवार होते ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत. त्यांचं काम आहे, तो युवक आहे, चांगलं काम केलेलं आहे, 5 वर्ष झटलेला आहे तो. प्रत्येक कामात, छोट्या छोट्या कामामध्ये तुझा त्याचा चेहरा खूप चांगला आहे. आणि पांडू हा जाधव म्हणजे त्यांची सून आहे, त्यांनी सुद्धा रामवाडी सेटलमेंट लिंबेवाडी या भागामध्ये प्रत्येक गोरगरिबांच्या कामाला उपयोगी पडलेले आहेत. त्या माध्यमातून त्यांचं सुद्धा काम आहे. आणि अशाच मलंग शेठ यांची मुलगी तहसीन शेख यांचं सुद्धा गोरगरिबांना प्रत्येक अडीअडचणीला, लग्न असो, मयत असो किंवा इतर कुठल्याही छोट्या मोठ्या अडीअडचणीला ते सामाजिक बांधिलकी जपून मलंग शेठ तहसीन शेख यांचे वडील हे नावाजलेले आहेत. अत्यंत संयमी आणि त्या भागातले एक, आणि त्यांनी अनाथालयाचे तिथल्या यतीमखान्याचे ट्रस्ट आहेत, त्या माध्यमातून त्या खूप मोठं काम आहे त्यांचं. सर्व अनाथ मुलांना सांभाळणे, त्यांच्यासाठी खूप काम करणे हे मोठं काम त्यांचं आहे. या पद्धतीनं आम्ही समोर जाणार आहे. आमचा चेहरा चांगला आहे सगळ्यांचा, कुठलं काय हे नाही.
Like, subscribe, click on the bell.